नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण रिव्ह्यू करतोय आपला सेटअप, म्हणजे आपण जे नवीन PC घेतलाय मधीच. आणि मला माहिती आहे लेट झाले व्हिडिओ यायला, लेट झाले, खूप लेट झाले, पण आज व्हिडिओ बनवतोय मी त्याच्याबद्दल. तर आज बघा कशा कसं काय काय आहे. तर पहिला कंपोनंट म्हणजे आहे आपलं कूलर मास्टरची कॅबिनेट आहे, व्हाईट कलर मध्ये आहे पूर्ण व्हाईट. आपण सगळं डिझाईन म्हणजे आतलं सगळं जे आहे ते व्हाईट केलं, फक्त ग्राफिक्स कार्ड आणि कूलर तेवढा ब्लॅक घेतलेला आहे, बाकी सगळं व्हाईट आहे. तर मित्रांनो कॅबिनेट तर बघितलाय कसा आहे, व्हाईट कलर मध्ये आहे. तर आपण जाऊया आतमधल्या कंपोनंट कडे. तर पहिली गोष्ट तर आपल्याकडे आहे कूलर मास्टरचा कूलर आहे, लिक्विड कूलर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे रॅम्स दोन घेतले आहेत, 16 जीबीच्या दोन रॅम घेतलेल्या आहेत मित्रांनो, 16 जीबीच्या दोन रॅम आहेत. कॉर्सेरच्या रॅम आहे डॉमिनेटर वाल्या, प्लॅटिनम, डॉमिनेटर प्लॅटिनम असं काहीतरी आहे, एवढं पण मला प्रॉपर माहित नाही मित्रांनो. त्याच्यानंतर परत मदरबोर्ड आपण घेतलेला आहे, तो आहे आसूसचा प्राईम मदरबोर्ड आहे. त्याच्यानंतर आपण जोडलेला आहे इंटेलचा आर्क. आता हे आपल्याला सजेस्ट करणार आयरन मॅन, आणि त्याच्यामुळे आपण हे घेतलेलं आहे, कारण की बाकीचे जे ग्राफिक्स कार्ड आहेत ते खूप कॉस्टली जात होते आणि हे आपल्या बजेटमध्ये होतं आणि चांगला परफॉर्मन्स देते, त्यामुळे इंटेलचा आपण आर्क 750 हा बसवलेला आहे. बाकी काय एवढं खास नाही आहे, बाकी एवढंच आहे. आणि पहिली अजून एक गोष्ट आहे, कॉर्सेरची पॉवर सप्लाय बसवलेली आहे RM 1000X मित्रांनो. तर एवढा असा सेटअप आहे. पूर्ण कंपोनंटची आणि पूर्ण कॅबिनेटची माहिती आता मी तुम्हाला दिलेली आहे. तर कसा वाटला, कसा आहे न्यू PC आपला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरायचं नाही, आणि जे पण नवीन कोण बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. तर आता ह्याचे आपण थोडेसे सिनेमॅटिक व्हिडिओ काढलेले आहेत, ते तुम्ही एन्जॉय करा.
Toma, toma, soca, soca, vai piranha, vai safada. Sequência de toma, toma, soca, soca, vai piranha, vai safada. É sequência de mete, mete, toma, toma, soca, soca, vai piranha, vai safada.